अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा अतिशय जवळचा सहकारी असलेल्या चार्ली कर्क याची 2 दिवसापूर्वी उटामध्ये एका कॉलेजच्या इव्हेंटमध्ये भर दिवसा हत्या करण्यात आली. या हत्येचा व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिलेलाच असेल. पण काल 10 तारखेला बुधवारी सकाळी एका भारतीय व्यक्तीचा देखील अमेरिकेच्या डल्लासमधल्या एका धाब्यावर खून करण्यात आला. यार्दोनिस कोबोस मार्टिनेज असं या आरोपीचं नाव आहे आणि मृत झालेल्या भारतीयाचं नाव आहे chandramouli नागमलैया. chandramouli नागमलैया, त्याची बायको आणि मुलगा हे हॉटेलमध्ये आलेले असताना या आरोपीनं चंद्रमौलीचा पाठलाग केला आणि त्याची हत्या केली. त्याचं मुंडकं कापून त्याच्या मुंडक्याला लात मारत मारत नेऊन ते कचरा पेटीमध्ये नेऊन टाकलं. डोनाल्ड ट्रम्प यांची अमेरिका कोणत्या अवस्थेला पोचलेली आहे हे या दोन घटनेवरून लक्षात येते. आतापर्यंत आपल्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार chandramouli नागमलैया आणि कोबोस मार्टिनेस हे दोघेही अमेरिकेतल्या डल्लासमधल्या डाऊनटाऊन सूट्स या धाब्यावर नोकरी करत होते. त्या दोघांच्या मध्ये पूर्वी काही वाद वैमनस्य होतं काय याची अजून तरी कल्पना नाही, पण जेव्हा ते काम करत होते त्यावेळी chandramouli नागमलैया मार्टिनेसला काहीतरी सांगण्यासाठी तिथं पोचला. त्यावेळी मार्टिनेस आणि त्याची सहकारी दोघेजण तिथे काम करत होते. तिथलं वॉशिंग मशीन खराब झालेलं आहे, ते वापरू नका असं चंद्रमौलीनं त्या आपल्या सहकारी असलेल्या स्त्रीला सांगितलं आणि तिला सांगितलं की याला त्याच्या भाषेत ते ट्रान्सलेट करून सांग. या गोष्टीचा मार्टिनेसला राग आला, म्हणजे आपल्याला डायरेक्ट का सांगितलं नाही, म्हणून हा राग धरून मार्टिनेस याने कोयत्यासारखं शस्त्र काढलं आणि ते घेऊन तो चंद्रमौलीचा पाठलाग करायला लागला. chandramouli पळत पळत पार्किंगमध्ये आला आणि तिथल्याच ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये त्याची पत्नी आणि त्याचा मुलगा त्याची वाट पाहत उभे होते. तो पार्किंगमध्ये आला, तिथंपर्यंत मार्टिनेसने त्याचा पाठलाग केला आणि त्याच्या हातात असलेल्या कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने त्याचे मुंडके कापले. अमेरिकेचा बीड झाला आहे की बिहार झाला आहे असा प्रश्न विचारावा अशा प्रकारची ही घटना आहे. या घटनेनंतर मार्टिनेस याने कापलेले मुंडके पायाने लाथाडत जवळच्या कचरा पेटीपर्यंत नेले आणि त्यात ते फेकून दिले. आतापर्यंत उपलब्ध असलेल्या माहितीवरून, फॉक्स 4 न्यूजने सांगितलेल्या माहितीवरून समजतंय की कोबोस मार्टिनेस हा क्युबाचा नागरिक आहे. तो चुकीच्या मार्गाने अमेरिकेत घुसला होता, पण तो गुन्हेगार प्रवृत्तीचा असल्यामुळे त्याला क्युबामध्ये परत घेतलं जाणार नाही म्हणून अमेरिकेनं त्याला शरण द्यायचं ठरवलं आणि हा निर्णय पूर्वीचे राष्ट्राध्यक्ष जो बिडेन यांच्या कार्यकाळात घेतला गेला आहे. मागच्या काही दिवसांपासून अमेरिकेत भारतीय लोकांच्या बद्दल वर्णद्वेषी टिप्पणी करण्याचे प्रमाण, त्यांच्याविरुद्ध हिंसा करण्याचे प्रमाण, भारतीय मंदिरांवर हल्ले करण्याचे प्रमाण वाढलेले आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळात अमेरिकेतले भारतीय धोक्यात आलेले आहेत, ज्या भारतीय लोकांनी ट्रम्प यांना निवडणुकीत मतदान केलं होतं.
डल्लास फायर रेस्क्यू टीमने या व्यक्तीला रक्ताळलेल्या कपड्याच्या अवस्थेतून तिथून पळ काढताना ताब्यात घेतलं आणि नंतर डल्लास पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आता पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. या प्रकरणानंतर अमेरिकेतल्या भारतीयांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हे प्रकरण घडलं त्यावेळी नागमलैयाची पत्नी आणि मुलगा तिथे समोरच होती. त्यांनी देखील नागमलैयाला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या पत्नीच्या जीवाला देखील धोका आहे हे पाहून तिथल्या एका स्त्रीनं तिला बाजूला करायचा प्रयत्न केला, कारण हत्या करणाऱ्याचा इंटेंट काय आहे कोणालाच माहिती नव्हतं. तो कदाचित तिच्यावरही हल्ला करेल म्हणून तिने तिला बाजूला केलं. भारताचा होस्टनमधला दूतावास या कुटुंबाच्या संपर्कात आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या अमेरिकेत वर्णद्वेष आणि वंशद्वेष वाढीला लागलाय की काय, असं चित्र त्यांच्या सत्तेत आल्यानंतरच्या अनेक घटना पाहिल्यानंतर वाटायला लागतं. अमेरिकेसारख्या विकसित देशातली ही धक्का देणारी आणि चटका लावणारी गोष्ट म्हणून आम्ही ती तुमच्यापर्यंत आणली. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.